नमस्कार, Swarnika Recipe Marathi या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप सारे स्वागत. आज आपण शेपूची भाजी करणार आहोत. ज्यांना बिलकुलच शेपू आवडत नाही तेही अगदी या पद्धतीने जर तुम्ही भाजी केली तर तेही अगदी खूप आवर्जून आणि खूप आनंदाने ही भाजी खातील. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. थोडी शेपूची भाजी घेतली होती आणि साफ करून ती स्वच्छ धुवून घेतली आणि त्यानंतर मग मी बारीक चिरून घेतलेली आहे. तुम्ही याच पद्धतीने करा, त्यामुळे आपल्याला शेपूची भाजी छान बारीक प्रकारे कापता येते. मी चार हिरवी मिरची घेतलेली आहे आणि सात लसण पाकळ्या घेतलेल्या आहेत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मिरचीचं प्रमाण हे तुम्ही वाढवू शकता. याच्यामध्ये बघा थोडंसं तेल टाकत आहे. याच्यामध्ये पहा दोन चमचे अख्खे धणे टाकलेले आहे. धणे देखील आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहे. धण्यांमुळे भाजीला टेस्ट खूप छान येते. आणि काही ना पहा शेपूची भाजी खाल्ल्यानंतर तोंडाचा वास येतो किंवा ढेकर येतो, तर हे धणे टाकल्यामुळे तोही प्रकार होत नाही अजिबात आपल्यासोबत. त्याच्यामुळे धणे आवर्जून घाला, त्याच्यामुळे शेपूची भाजीचे ढेकर जे आहे ते येणार नाहीत. आता याच्यामध्ये पहा थोडीशी शेंगदाणे देखील टाकत आहे. शेंगदाणे अगोदरच माझ्याकडे भाजलेले होते, त्यामुळे हे हलकेसे फक्त गरम करून घेत आहे. हे थोडेसे तीन काजू घालत आहे. काजूमुळे टेस्ट जे आहे भाजीला अजून छान येते, त्याच्यामुळे तीन काजू टाकलेले आहेत. पहा आता ह्या चमच्याने आपल्याला दोन पीठ बेसन पीठ घालायचं आहे आणि याला देखील आपल्याला बेसन पिठाला छान असं रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तुम्ही एकदा करून पहा शेपूची भाजी अशा पद्धतीने पहा, खूप आवडेल आणि जे खात नाही तेही अगदी आवडीने खातील. पहा एकदा करून तर पहा. बेसनाला देखील बघा हलकासा रंग आलेला आहे. आपल्याला जास्त करपवायचं नाही, फक्त कलर घ्यायचा आहे. आता एक टोमॅटो आहे पहा, त्यालाही आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये अजून काही जिन्नस टाकायचे असेल तर तुम्ही टाकू शकता किंवा याच्यामधून तुम्हाला काही कमी करत असेल तर तुम्ही कमीही करू शकता. पहा एक चमचा मूग डाळ टाकत आहे. डाळ देखील आपल्याला भाजून घ्यायची आहे. भाजली गेल्यामुळे काय होतं, ती बारीक होण्यास मदत होते मिक्सरमध्ये आणि मूग डाळीमुळे भाजीला चवही छान लागते. आणि मसाल्यामध्ये आपण वाटण घातल्यामुळे माहिती नाही पडत, त्याच्यामुळे आपली भाजी जी आहे शेपूची अजून खूप छान लागते. त्याच्यामध्ये पहा एक चमचा जिरे घालत आहे आणि एक चमचा बडीशेप, आणि यांनाही चांगला आपल्याला परतून घ्यायचं आहे. आपण हे सर्व साहित्य एका ताटामध्ये काढून घेऊयात. हे पहा सर्व मसाला आपण आता थंड करून घेऊयात आणि मग मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाटून घेणार आहोत. आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये याला काढून घेऊयात.
याच्यामध्ये पहा मी एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर टाकत आहे, याने फक्त कलर येईल, ही तिखट अजिबात नसते. एक चमचा धना मसाला घालत आहे. याची रेसिपी मी चॅनलवरती अपलोड केलेली आहे. साहित्य मी मिक्सरमध्ये वाटून घेत आहे. मसाला जो आहे मी कोरडाच वाटलेला आहे, याच्यामध्ये पाणी वगैरे काही टाकलेलं नाहीये. बिना पाण्याचं मग वाटण जे आहे वाटून घेतलेलं आहे. कढई ठेवलेली आहे, याच्यामध्ये दोन चमचे मी तेल टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये लसूण घातलेला आहे. आपल्याला कांदा घालायचा आहे. एक कांदा चिरलेला आहे बारीक, एक कांदा याच्यामध्ये कापून टाकलेला आहे, त्याला परतून घ्यायचा आहे. फोडणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार देऊ शकता. तुम्हाला अजून काही साहित्य याच्यामध्ये टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता. आपण जो मसाला वाटून घेतला होता तो टाकूयात आणि याला कांद्यासोबत परतून घेणार आहोत. मध्ये आपण ही शेपूची भाजी जी आहे कापून घेतलेली ती घालून घेणार आहोत आणि तिलाही असं छान असं मसाल्यासोबत परतून घेणार आहोत. खालून हे करायचं म्हणजे भाजी कढईच्या बाहेर सा आता जरी आपली कढई भरून भाजी वाटत असेल तुम्हाला, पण ती शिजल्यानंतर कमी होते. सुरुवातीला भाजी ही आपल्याला भरपूर वाटते, त्याच्यामुळे आपण मीठ नंतरून घालणार आहोत भाजीचा अंदाज घेऊन. ते एक कप आपण पाणी घालणार आहोत. हे पहा, तर आपण यांना पुन्हा भाजीला हलवून घेऊयात. पाणी टाकल्यानंतर एक पेला पाणी घालत आहे. शेपूच्या भाजीला अंगचं पाणी सुटत नाही बाकीच्या भाज्यांप्रमाणे, त्यामुळे त्याच्यामध्ये पाणी घालून ही भाजी शिजवावी लागते. पाण्याचे प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तुम्हाला भाजी कशी घट्ट हवी आहे, कशी पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही पाणी हे कमी जास्त करू शकता. झाकण घालूयात. झाकण घालून कमीत कमी पाच मिनिटं शिजवून घेऊयात. पण काढूयात आणि चवीनुसार मीठ घालूयात. सोबतच एक चमचा तूप घालत आहे. तुपामुळे भाजीला कलर पण छान येतो आणि लागते सुंदर. भाजी चांगली मीठ घातल्यानंतर आपण हलवून घेऊयात. पाहू शकता भाजी आपली काय सुंदर दिसत आहे आणि पहा अजिबात असं पातळ वाटत नाहीये, घट्टच वाटत आहे. अगदी तुम्ही भातासोबतही भाजी खाऊ शकता. पहा किती सुंदर झाली आहे आणि एक जोडीपासून पहा संपूर्ण परिवार परिवाराला पुरेल इतकी झालेली आहे. पाहू शकता तुम्ही किती मस्त झालेली आहे भाजी. भाजी तयार आहे. याची जर तुम्हाला टेस्ट जर हवी असेल तर तुम्हाला सांगते, तुम्ही जर कधी हरभऱ्याची भाजी खाल्ली असेल हटून केलेली तर सेम त्याच स्वरूपाची याची टेस्ट येते. एकदा करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करा आणि ही रेसिपी तुम्ही नक्की घरी ट्राय करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्थ राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद.